नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत, इथे सागर मुक्ताला निर्दोष सिद्ध करून कार्तिकला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा देणार असतो. ते सुद्धा संपूर्ण कुटुंबासमोर तो पुरावे सादर करत कार्तिकचा गुन्हा सगळ्यांसमोर आणून त्याला आता इथे चांगलीच अद्दल घडवणार आहे. आणि त्याचबरोबर मुक्ता आता दिल्लीला जाणार असते. तिने दिल्लीची टीचिंगची ऑफर ही एक्सेप्ट केलेली असते, पण आता सागर जेव्हा तिला निर्दोष सिद्ध करतो तेव्हा मुक्ता आता पुन्हा एकदा सागरच्या प्रेमात पडते आणि ती दिल्लीला जाण्यासाठी जी तयार झालेली असते ते आता कॅन्सल करणार असते. तर ह्या गोष्टी आजच्या भागामध्ये कशा घडतात ते आपण सविस्तरपणे इथे बघणारच आहोत. तर इथे सागर आता मुक्ताला निर्दोष सिद्ध करण्यासाठी अतोनात प्रयत्न करत असतो. तेव्हा तो आरतीला जाऊन भेटतो आणि म्हणतो की तुला आता मुक्ताची मदत करावी लागेल, तिने तुझी एवढी मदत केली आणि तू तिच्यावरती खोटी कंप्लेंट केलीस, तुला माहिती आहे तिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. तेव्हा इथे सागर म्हणतो की हवं तर मी तुझ्या आईचा संपूर्ण खर्च करेन आणि तुलासुद्धा चांगली नोकरी देईन आणि चांगलं प्रोटेक्शनसुद्धा देईन, फक्त तुला माझी मदत करावी लागेल. कार्तिकचा खरा चेहरा तुला सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी माझी मदत करावी लागेल. तेव्हा आरती म्हणते ठीक आहे, मी तुमची मदत करायला तयार आहे. तेव्हा इथे आता आरतीला सागर सांगतो की तुम्ही आता कार्तिकला फोन करा आणि त्याला एका ठिकाणी बोलावून घ्या आणि मग त्याच्याकडून खरं वधवून घ्या. त्यासाठी तुम्हाला जे प्रयत्न करावे लागतील ते त्याला चीड येण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि मग मी तुमचा व्हिडिओ करेन, कारण सगळेजण माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही तर पुराव्यांवरती विश्वास ठेवतील, असं सागर आरतीला सांगतो. तेव्हा आता ठरल्याप्रमाणे आरतीसुद्धा कार्तिकला फोन करते आणि बोलावून घेते. तेव्हा आता कार्तिक तिला भेटायला तयार होतो आणि म्हणतो का बोलावलेस तू मला? तेव्हा आरती म्हणत असते की तुझ्यामुळे मी मुक्ता मॅडमवरती खोटी कंप्लेंट केली होती, त्यांनी माझ्यासाठी किती काय केलं, माझी मदत केली, माझ्या आईची सुद्धा मदत केली, मला नोकरी दिली आणि तुझ्या दबावाखाली येऊन मी त्यांच्यावरती कंप्लेंट केली होती आणि हे सगळं तुझ्यामुळे झाले, मी त्यांना जाऊन हे सत्य सांगणार आहे. तेव्हा कार्तिकला राग येतो आणि तो तिचा हात पिरगळतो आणि म्हणतो तुझी एवढी हिंमत, तू माझ्या विरोधामध्ये कंप्लेंट करशील आणि त्या मुक्ताला जाऊन सगळं सांगशील, तुझी हिंमत खूपच जास्त वाढत चालली आहे, विसरू नकोस तुझी आई आजारी आहे, तिलासुद्धा संपून टाकेन आणि तुलासुद्धा, कुणीही नाही आहे तुम्हाला शोधायला, कळलं ना तुला? तेव्हा आता कार्तिक आणि आरतीचं बोलणं आता मोबाईलमध्ये इथे रेकॉर्ड केलेलं असतं सागरने आणि मग ते आता पुरावा म्हणून तो सगळ्या घरच्या लोकांसमोर दाखवणार असतो. तेव्हा पुरावे हाती लागल्यानंतर सागर आता घरी येतो आणि मुक्ताला सुद्धा घरी बोलावतो आणि म्हणतो की मुक्ता, तुमचं या घरामध्ये स्वागत आहे, ते सुद्धा मनापासून. तेव्हा इथे आता मुक्ताला आश्चर्य वाटत असतं की नेमकं सागरला बोलायचं तरी काय आहे. मुक्ताला घरामध्ये बघून इंद्रा आणि स्वातीला खूपच जास्त राग येतो. इंद्रा म्हणत असते अरे सागऱ्या, हिची हिंमत कशी झाली या घरामध्ये पाऊल ठेवायची, आत्ताच्या आत्ता चालती हो या घरातून, माझ्या जावयावरती खोटे आरोप केलेस ना, तेव्हा इथे सागर म्हणतो, आई तू जरा शांत बस आता, आता मी बोलणार आहे. तेव्हा इथे इंद्रा आता गप्पच बसते. तेव्हा सागर आता आपल्याकडे असलेलं इथे पेनड्राईव्ह काढतो आणि तो आता टीव्हीला कनेक्ट करतो आणि त्याच्यामध्ये आरती आणि कार्तिकची जी व्हिडिओ रेकॉर्ड केलेली असते ती आता संपूर्ण घरातल्या लोकांना दाखवतो. त्याच्यामध्ये कार्तिक कसा आरतीला त्रास देतोय, तिला धमकी देतोय आणि तिला मारतोय हे सगळं त्याच्यामध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. आणि आरतीने त्याच्या तोंडून सगळा गुन्हासुद्धा वधवून घेतलेला असतो की तू वाईट नजर ठेवलीस मुक्ता मॅडमवरती, एकाच घरामध्ये राहून तुला एवढं नीच काम करताना अजिबात लाज नाही वाटली का? मुक्ता मॅडमवरती वाईट नजर ठेवलीस. तेव्हा इथे आता सगळं काही तिने त्याच्याकडून वधवून घेतलेलं असतं. तेव्हा आता खरं काय खोटं काय सगळ्यांच्या समोर तिथेच आलेलं असतं. तेव्हा आता इंद्राला खूप मोठा धक्का बसतो. ज्या जावयावरती ती विश्वास ठेवत असते तो एक नंबरचा साप निघतो या गोष्टीचं तिला आश्चर्य वाटतं. तेव्हा इथे कार्तिकचं भांडं आता सगळ्यांसमोर फुटतं हे बघून कार्तिक तिथून पळून जात असतो. तेवढ्यातच सागर त्याला पकडतो आणि म्हणतो, कार्तिक कुठे पळतोयस तू आता? मुक्तासारख्या मुलीवरती तू घाणेरडे आरोप करायला लावलेस आणि स्वतः कटकारस्थानं करून त्यातून वाचण्याचा प्रयत्न करत होतास, पण खरं अजिबातच लपून राहत नाही, ते एक ना एक दिवस उशिरा का होईना पण ते समोर येतच आणि तेच आता झालेलं आहे. बघितलंस तू, तुझ्या विरोधामध्ये मी पुरावे गोळा करण्यासाठी शांत बसलो होतो. मला माहिती होतं मुक्ताने काही केलेलं नाही आहे, माझा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण माझ्याकडे पुरावे नव्हते त्यांना निर्दोष सिद्ध करण्यासाठीचे. घरातले सगळे लोक त्यांच्यावरती आरोप करत होते, कुणालाही त्यांच्या बोलण्यावरती विश्वास बसत नव्हता. त्यांनी असं का केलं काय माहिती, म्हणजे त्यांनी या घरातल्या जावयावरती विश्वास ठेवला पण या घरातल्या सुनेवरती त्यांनी विश्वास ठेवला नाही. या गोष्टीचं मलासुद्धा खूप जास्त वाईट वाटतंय. तर इथे आता कार्तिकला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळालेली असते आणि सगळ्यांसमोर कार्तिकचा खरा चेहरासुद्धा आलेला असतो आणि सागरने खूपच हुशारीने आणि चालाक बुद्धीने इथे मुक्ताला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. त्यानंतर मुक्ता आता घरी येते, दिल्लीला निघायची तयारी करत असते. तेव्हा इथे मुक्ताला आता जाण्याची इच्छा अजिबातच नसते. तेव्हा माधवी म्हणत असते की मुक्ता तू जा, 3-4 महिन्यांचा प्रश्न आहे, एवढी मोठी अपॉर्च्युनिटी तू जाऊ देऊ नकोस हातून. तेव्हा इथे मुक्ता म्हणत असते, पण आई आता मला खरं जाणं गरजेचं आहे का? म्हणजे सागरने बघ ना, म्हणजे सगळे पुरावे दिले, घरातल्या सगळ्या लोकांची तोंडं बंद केली, मला पुराव्यांसकट निर्दोष सिद्धसुद्धा केलेले आहे, त्याच्यामुळे आता माझं जाणं गरजेचं आहे का? तेव्हा माधवी म्हणत असते, तुझं जाणं गरजेचं आहे, एवढी मोठी संधी तू का बरं तुझ्या हातातून जाऊ देतेस? तेव्हा इथे सागर आलेला असतो मुक्ताला भेटायला. तेव्हा त्याचे शब्द हे कानावरती पडतात. तेव्हा सागर म्हणत असतो की मुक्ता, आई अगदी बरोबर बोलतायत, एवढी मोठी संधी तुम्ही हातातून जाऊ देऊ नका. 3-4 महिन्याचा तर प्रश्न आहे, तुम्ही नक्कीच जा. आणि तुम्हाला जर सईलासुद्धा बरोबर न्यायचं असेल तर मी आधीसुद्धा तुम्हाला सांगितलं आहे, तुम्ही सईलासुद्धा तुमच्याबरोबर घेऊन जाऊ शकता, माझी काहीच हरकत नाही आहे, ती तुमची मुलगी आहे. तेव्हा इथे मुक्ता म्हणत असते, हो पण मला तेव्हा जायचं होतं, पण आता जर मला जायचं नसेल तर?
तेव्हा इथे माधवी म्हणत असते, मुक्ता असं करू नकोस, जे काही झालं त्याच्यामध्ये तुझी चुकी नव्हती हे मला माहितीच होतं. ते सगळ्यांसमोर सिद्ध करायची खरं तर गरजच पडायला नको हवी होती, कारण कुणालाही तुझ्यावरती विश्वास नव्हता म्हणून हे सिद्ध करावं लागलं. त्या लोकांच्या जागी जर दुसरं कुणी असतं ना तर त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवला असता, तुझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवला असता. तेव्हा इथे सागर म्हणत असतो, आई अगदी तुम्ही बरोबर बोलताय, पण ते शेवटीला माझ्या बहिणीचा नवरा आहे आणि ते माझे आई वडील आहेत, तरीसुद्धा माझ्या वडिलांना मुक्तावरतीच विश्वास होता आणि मलासुद्धा. पण आता आईचं काय सांगायचं, आईचा स्वभाव तर तुम्हाला माहितीच आहे आणि तिचं सगळ्यात जास्त प्रेम हे स्वातीवरती आहे. आपल्या मुलीचा संसार उद्ध्वस्त होतोय की काय अशी तिला भीती वाटत होती. तेव्हा इथे सागर म्हणत असतो की मुक्ता, तुमच्यावरती आता कुणीही आरोप करणार नाही, पण तरीसुद्धा मी एक गोष्ट तुम्हाला सांगतोय की तुम्हाला एवढी मोठी संधी मिळाली, तुम्ही गेलात तरी चालेल, माझी काही हरकत नाही आहे. तेव्हा इथे आता माधवी किचनमध्ये गेल्यानंतर इथे मुक्ता म्हणत असते की तुमची जरी काही हरकत नसली तरीसुद्धा माझी आहे. मी दिल्लीला जाणार होते कारण इथे माझ्यावरती जे काही आरोप झाले होते ते मला सहन होत नव्हते, पण आता सगळ्यांनाच कळले की मी काही केलेलं नाही आहे आणि खऱ्या गुन्हेगाराला शिक्षासुद्धा मिळाली. मग माझं इथून जाणं खरंच गरजेचं आहे का, या गोष्टीचा मी विचार करते आणि आता मलासुद्धा तुम्हाला सोडून कुठेही जायचं नाही आहे. मला जर तुमच्याबरोबर इथेच राहायचं असेल तर मला नको आहे ती एवढी मोठी संधी, ती पुन्हा कधीतरी माझ्या आयुष्यात येईल, असं आता मुक्ता सागरला म्हणत असते. आणि ती म्हणते की मला तुमच्याबरोबर इथे राहून तुमच्याबरोबर वेळ घालवायचा आहे. मी तुमच्याबरोबर खरंच काही दिवसांमध्ये खूपच जास्त विचित्रासारखी वागले, मला प्लीज माफ करा, मी मनापासून तुमची माफी मागते, पण ह्या वेळेला तुम्ही माझ्यासाठी जे काही केलेत ना मी कधीही विसरू शकत नाही. माझ्या चारित्र्यावरती जे शिंतोडे उडाले होते ते तुम्ही हळूवारपणे पुसून टाकलेले आहेत, ते सुद्धा पुरावे दाखवून. तेव्हा इथे आता मुक्ता खूपच जास्त इम्प्रेस झालेली असते, ती नव्याने सागरच्या प्रेमात पडलेली असते आणि ती आता सईलासुद्धा सांगते की आपण कुठेही जात नाही आहोत दिल्लीला वगैरे, आपण पप्पाबरोबर इथेच राहणार आहोत.